श्री स्वामी समर्थ. आई आज आम्हा बाळांना ही समज दिली. ईश्वर आपल्या भक्ताच्या शुद्ध भावनेचा, त्याच्या भक्तीचा कधीही अपमान होऊ देत नाही. ईश्वर आपल्या भक्ताला सदैव न्याय देत असतो. तू माझ्या या अस्तित्वाचा अंश आहे. माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐकणं तुमच्या फायद्याचं आहे. पुढची 8 मिनिटं ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. आपल्या जीवनात जर प्रार्थनेचं फळ येत नसेल, विलंब होत असेल आणि मिश्र स्वरूपाचं फळ असेल तर याचा अर्थ आपल्याकडून कळत न कळत त्या प्रार्थनेला छेद देणाऱ्या नकारात्मक प्रार्थना होत आहेत आणि आपल्याला हे ओळखून एकाग्र होऊन स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून कृती करायचे. जाणून घेण्यासाठी पुढील संदेश वाचून कळेल. स्वामी प्रत्येक प्रार्थनेला तथास्तु म्हणतात, याचा अर्थ तुम्हाला अनुभव येईल. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईन. ज्या मार्गाने तुम्ही जात आहे मी सोबत आहे. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. आपलं पुण्य आहे म्हणून आपण स्वामी सेवेत आलो आहोत. तुमच्यासाठी जे योग्य असेल ती योजना स्वामींनी तयार केली आहे. तुमची जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, तरीही तुमच्या आयुष्यात स्वामी नामाचा किनारा तुम्हाला सुरक्षितपणे इच्छित स्थळी पोहोचवणार. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर, तू आहेस स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तुम्हाला स्वामी इतकं देणार की मागायला अजून काही उरणार नाही. मी सर्वत्र व्यापून आहे, प्रत्येक चराचरात आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहायचं आहे, पुढची वाटचाल करत राहायचं आहे. आज शनिवार आहे. पहाटे तू दिलेली सेवा रुजू झाली आहे. तुझे केशरी अमृत नैवेद्य म्हणून माझ्यासमोर ठेवलंस, त्यात तुझा सात्विक मनाचं प्रतिबिंब मी पाहिलं. तुमचं जीवन आनंदी आणि चांगलं कसं होईल याकरता तुम्हाला विश्वासाने साथ देत आहे.
तुला काय हवं काय नको याचा विचार मी जास्त करतोय तुझ्यापेक्षाही. तेव्हा निश्चिंत राहा, सुरक्षित राहा. आता जसं आम्हाला केशरी दूध दिलं, आम्ही ते अमृत म्हणून ग्रहण केलं, अगदी तसंच तुला जे समोर वाढलंय ते अमृतच आहे. त्याचा गोडवा तुझ्या ओठावर येऊ दे. बाळ, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर आणि हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. जे जे घडतं आहे ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकारायचं आहे. स्वामी आपली प्रार्थना ऐकताच क्षणी त्या क्षणी त्यांच्या दिव्य नियोजनानुसार तुमच्या यशस्वी जीवनासाठी योजना तयार केलेली आहे. पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्ट लक्षात येईल. जी आता तुझी परिस्थिती आहे ती तुझ्या विचारातून आहे. तेवढी जास्त चांगली उत्तम जीवन पद्धती तू जगत आहेस तेवढं तुझं मन स्वच्छ आणि प्रसन्न आहे. ते देवाला भावतं आणि आशीर्वाद लहरी तुमच्यापर्यंत पोहोचतात. स्वामी संकेताप्रमाणे आपलं कर्म करत राहायचंय. स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाही, कधीच रिकामे हाती ठेवणार नाही. जे जे आणि जेवढं तुमचं नुकसान झाले त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करत असतात. एखादी गोष्ट तुम्हाला जर मिळत नसेल तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची आणि मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. आजचं दुःख उद्यापर्यंत संपून जाईल. बाळ सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजीही करू नकोस. तुला आहे माऊलीचा खास आशीर्वाद. तुमचं प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार, तुमच्या जीवनाला नवीन देतील आकार. अनन्य आशीर्वादाचं संरक्षण कवच शरीराभोवती करतील निर्माण, जेणेकरून विश्वातील कोणतीच नकारात्मक शक्ती तुला स्पर्श करण्याची हिंमत करणार नाही. कपट भाव त्यागून स्वामींना संपूर्ण शरण जावं. स्वामींना सर्व ठाऊक आहे, म्हणून तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या चांगल्या कृतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. या संवादानंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी येणारच आहे. नको नको म्हणताना भरपूर चुका सहज तुझ्या हातून घडत असतात. तुला कळतही नाही त्या कधी घडल्या. आज थांबून तर बघ काही मिनिटभर. तुझ्या जीवनात स्वामी आशीर्वाद देत आहेत भरपूर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. मला जे करायचे ते एकमेव सत्य आहे आणि ते घडतंच.
तिथे तुझ्या इच्छा आणि आकांक्षापेक्षा तुझ्यासाठी काय जास्त चांगलं आहे, उचित आहे, योग्य आहे आणि जे खरंच तुझं आहे ते तुझ्यापर्यंत पोहोचतं. तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही आज स्वामी कुटुंबात लगेच सहभागी व्हाल. त्यासाठी होणारे जे काही कष्ट आहेत ते कष्ट न समजता तो तुझा एकमेव मार्ग आहे आणि त्या मार्गावरती जर तू खरा उतरलास तर सगळं काही सोपं आहे. हे ध्यानात ठेवून यापुढचं कर्म करशील तर खरंच मला जे योग्य वाटतं ते तुझ्या करवी साध्य होईलच, कारण मी न्यायाचा देव आहे आणि योग्य वेळ आली की प्रत्येकाला न्याय देत असतो. तुम्ही माझे लेकरं आहात, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणं ही माझी जबाबदारी आहे. तुझ्या प्रपंचातला प्रत्येक काळ तुला सुखात आणि समृद्धीमध्ये घालवायचा असेल तर प्रत्येक क्षणाला अंतर्मुख होऊन नामाला महत्त्व दे. मी नेहमी कार्यतत्परतेनं तुझ्या पाठीशी आहे. कारण विचार जास्त गुंतून घेऊ नकोस. ज्या गोष्टींच्या मागे तू सतत धावत आहेस ते जरा थांबव. खूप गोष्टी उराशी कवटाळून बसलायस, त्याचे पाश हळूवार सोडव, म्हणजे तुम्हाला नक्की काय हवंय काय नकोय ते नीट समजतं. रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त कर. स्वामींना प्रार्थना करूयात की हे भगवंता, या पृथ्वीवरील रंगमंचावर तुम्हाला जे पात्र दिलंय ते उत्कृष्टपणे निभावून घे आणि ह्यासाठी माझ्या अंगात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहेत ते विकसित कर आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. तुमच्या अनन्य भक्तीचा भाव मला द्या, जेणेकरून माझा चांगला मार्ग चुकणार नाही. शंभरातला खरा प्रामाणिक माणूस ओळखण्याची प्रामाणिक नजर मला तुमच्याकडून द्या. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही अडचणीत तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे ते तुला सांगत आहेत. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनानं, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणानं सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची आपल्याला साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.